नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही झाड ओळखलं का नाही? मी क्रांती आहिरे, तुमचं स्वागत आहे. तर हे झाड कसलं आहे बघा, आज तुम्हाला ह्या झाडापासनची आपल्याला आज रेसिपी करायची आहे. तर हे झाड आहे चिंचेचं. तर चिंचेचे ह्या उन्हाळ्यामध्ये चिंचेला नवीन पालवी फुटते आणि नवीन पालवी फुटल्यानंतर असे चिंचेला असे छान फुलं येत असतात. तर हे चिंचेचे फुलं बघा किती छान आहे, फुलं, कळ्या आणि चिंचेचे फुलं खूप जण लहान असताना खूप जणांनी खाल्लेसुद्धा असतील. चिंचेचे फुलं आंबट गोड असे छान असे चिंचेचे फुलं लागत असतात. तर आमच्या इथे आमच्या ह्या चांदवडमध्ये खूप चिंच आहे आणि असे चिंचेचे झाडंसुद्धा खूप आहे. तर हे बघा, असे मी लहान असताना असे चिंचेचे फुलं तोडून आम्ही खूप खायचो की हे आंबट गोड खूप सुंदर चवीला लागायचे. तर आज आपण ह्या चिंचेच्या फुलांपासून एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. बघा, पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर असं येणार आहे. तर आपण हे चिंचेचे जे झाडाचे फुलं होते, आता कवळे कवळे फुलं आलेले आहेत चिंचेच्या झाडाला आणि छान असे हे फुलले फुललेले, काही अर्धवट फुलले, काही कळ्या आहेत. तर आपण हे फुलं असे छान असे तोडून घेतलेले आहे, पूर्ण त्याचे जे आहे फुलं काढून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे सगळे फुलं त्याचे काढून घेतलेले आहेत आणि फक्त दा फुलं काढून घेतले, कळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि असे सगळे काढून घेतलेले आहेत. तर हे छान आधी आता आपण त्याच्या त्याला काय काय साहित्य लागणार आहे त्याच्यासाठी बघा, आपल्याला सुंदर अशी एक रेसिपी बनवायची आहे. तर इथे आपण एक लसूण घेतलेला आहे, लसणाच्या पाच सहा कापळ्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या घेणार आहोत. हे अशा पाच सहा तिखट मिरच्या आणि एक मु कमी तिखट अशी मिरची घेतलेली आहे. आणि आपण ह्या वस्तू ज्या आहेत, तर आता इथे मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात असं तोडून मी ह्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि हा लसूण टाकलेला आहे. तर हे चिंचेचे जे फुलं आहेत ते स्वच्छ आधी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण ते झाडावर असतात आणि ते पाण्यात टाकून आपण स्वच्छ असे धुवून टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे चिंचेचे फुलं छान असे पाण्यात टाकलं आणि त्याच्यात जर काही माती वगैरे असेल तर ती निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण, मला परत काही दांड्या दिसल्या तर मी तोडून घेतल्या. तर असे आपण हे चिंचेचे फुलं छान असे धुवून घेत घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा स्क्रिप्ट न करता.
बघा, आपण मिक्सरमधून असं छान वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते चिंचेचे फुलं आपण त्याच्यामध्ये आणि मिरची आणि लसूण असं हे मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे छान. हे बघा, असं थोडंसं जाडं भरडच ठेवलेलं आहे ते. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि चला तर मग आपण त्याची पूर्ण पुढचं बघत बघून बघा, त्याच्यात आपण मीठ टाकणार आहोत आणि मीठ टाकून आणि छान असं मीठ हलवून घेणार आहोत. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे. कढई माझी पितळाची कढई आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि जिरं टाकून आपण जे आपण मिक्सरमधून जे चिंचेचे फुलं आणि ते तळे मिक्सरमधून जे काढलेलं होतं आणि ते वाटण टाकलेलं आहे आणि छान असं परतून घेणार आहोत. तर हे असं मस्त भाज म्हणजे थोडंसं भाजून घेणार आहोत. तर तुमच्याकडे जर कैरी असेल तर कैरीसुद्धा तुम्ही टाकली असती तरी चालेल, पण मी ह्या आमचूर पावडर टाकत आहे. तर तुम्ही जेव्हा मी चिंचेचं मिक्सरमधून काढत असाल तेव्हा आता कैरीचा सीझन चालू आहे, कैरी जरी टाकली तरी छान लागते. तर मला मग ही आमचूर पावडर जी होती माझ्याकडे थोडीशी उरलेली, तर ती आमचूर पावडर टाकलेली आहे. अशा याच्यात त्याचे आमचूर पावडर टाकून आपण छान असं आहो हे करून तेलात आपण असं परतून घेतलेलं आहे आणि छान असं हे परतल्यामुळे चव छान लागते. आणि आमच्याकडे थोडेसे लाईट ये जाय करत होती, त्याच्यामुळे थोडं व्हिडिओ कमी जास्त अंधार पड दिसणार आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने आणि त्याच्यानंतर थोडं परतल्यानंतर आपण इथे दोन चमचे गूळ पावडर टाकलेली आहे किंवा तुम्ही गूळसुद्धा टाकू शकतात. तर मी इथे पितांबरीची गूळ पावडर असते ना ती टाकलेली आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही अख्खा गूळसुद्धा थोडासा किसून आणि असा गूळसुद्धा टाकू शकतात. तर ही अशीच सुंदर अशी आंबट गोड ही आपल्याला चिंचेच्या फुलांची ही चटणी झालेली आहे आणि ही आपण कशाही बरोबर खाऊ शकतो. नाश्त्याला वगैरे आपल्याला जर काही चालू चालू किंवा तोंडी लावायला जर काही नसेल तशी पटकन ही, आणि उन्हाळ्यामध्येच ही चंची च चिंचेच्या फुलांची चटणी केली जाते, कारण हे फुलं जे आहे ते उन्हाळ्यात येत असतात. तर तुम्हाला माझी चिंचेच्या फुलांची रेसिपी कशी आव आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा हा व्हिडिओ.